बोगस बांधकाम कामगारांच्या नोंदी मोठ्या संख्येनं झाल्या आहेत. अशा बोगस कामगारांची छाननी करावी अशी मागणी युवा कामगार सेनेनं केली आहे. मागणीचं निवेदन इचलकरंजीतील सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयात देण्यात आलंय. मागण्यांबाबत सकारात्मक निर्णय झाला नाही तर 25 जुलैपासून बेमुदत ठिय्या आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलाय. बहुतांश बांधकाम कामगार अशिक्षित आहेत, त्यामुळे अनेकांना ऑनलाईन नोंदणीची प्रक्रिया माहीत नाही. त्याचा फायदा घेऊन काही दलालांनी बोगस बांधकाम कामगारांची मोठ्या प्रमाणात नोंदणी केली आहे. त्यामुळे खरे बांधकाम कामगार शासनाच्या योजना आणि लाभांपासून वंचित आहेत. त्यामुळे सध्याच्या नोंदणीकृत बांधकाम कामगारांची सक्षम अधिकाऱ्यांनी कामाच्या ठिकाणी जाऊन फेरतपासणी करावी अशी मागणी युवा महाराष्ट्र कामगार सेनेनं केली आहे. मागणीचं निवेदन इचलकरंजीतील सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयात देण्यात आलं. याबाबत सकारात्मक निर्णय झाला नाही तर 25 जुलैपासून बेमुदत ठिय्या आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलाय. यावेळी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रोहित पालके, सॅम आठवले, सचिन बेलेकर, सदाशिव बंडीगणी, राजू दड्डी उपस्थित होते.